हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. तर आज आहे रविवारचा दिवस. म्हटलं आज माझं एक संडेचं रुटीन तुमच्यासोबत शे शेअर करावं म्हणून हा व्हिडिओ शूट करते. तर संडे म्हटलं तर नॉनव्हेज आलंच, त्यातून परत वारालाच आम्ही खातो नॉनव्हेज. तर संडे म्हटलं का सगळ्यांना वेधच लागतात अगदी की नॉनव्हेज खायचं आहे. त्यातून आता मी शुक्रवार करायला पण सुरुवात केली आहे. वैभव लक्ष्मी व्रत मातेचं व्रत करते आहे मी. तर तो एक शुक्रवार आता स्किप होतो, त्यामुळे मग रविवारची अगदी अशी आतुरतेने सगळे वाट बघत होते. तर म्हटलं ह्या रविवारी आपण एकदम असं जरा काहीतरी स्पेशल करूया. तर म्हटलं काय करायचं, तर मटण खिमा करण्याचं माझ्या डोक्यात आलं. सगळ्यांनाच आवडतो, खूप जास्त आवडतो. तर म्हटलं मटण खिमा करूया. तर म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा ही रेसिपी झटपट रेसिपी अशी शे शेअर करते. चला तर मग किचनमध्ये जाऊया. तर आज मी प्रेशर कुकरमध्ये हे खिमा बनवणार आहे. तर त्यासाठी मी आणलेला आहे हा एक एक नाही पाऊण किलो खिमा आणलेला आहे. तर मी काय केलं ना, संडेला खिमा आपल्याला मिळायला खूप अवघड पडतं, खूप वेळ थांबावं लागतं. सगळे म्हणजे कस्टमर्स भरपूर असतात ना संडेच्या दिवशी, मटन चिकनला अगदी लाईन लागते आमच्या इथे. तर तर म्हटलं चला सॅटर्डेलाच जाऊन आपण पटकन घेऊन येऊया, म्हणजे मग आपल्याला छान खिमा मिळेल, जास्त थांबावंही नाही लागत लागणार. म्हणून मग कालच मी जाऊन खिमा घेऊन आले. काल एकही गिराईक नव्हतं म्हणजे दुकानामध्ये, त्यामुळे छान अगदी पटापट मला अगदी प दहा मिनिटामध्ये खिमा मिळून गेला, काही थांबावं नाही लागलं, काही नाही. तर ही ट्रिक मी करते एरवी, म्हणजे कधी खिमा हवा असेल ना तर आदल्या दिवशीच जाऊन घेऊन यायचा. तर अशा प्रकारे आता मी आज खिमा बनवणार आहे आणि तोही झटपट कुकरमध्ये. तर माझी सगळी तयारी तर झालेली आहे, कांदा वगैरे टोमॅटो सगळं चॉप करून झालेलं आहे. आता मी पटापट बनवायला घेते खिमा, ठीक आहे. तर हा आहे पाऊण किलो खिमा. तो मस्तपैकी वॉश वगैरे करून मी असा जाळीच्या ह्याच्यात ठेवला आहे, म्हणजे सगळं पाणी निथळून जाईल म्हणून. हा मी कांदा चॉप करून ठेवला आहे, टोमॅटो आणि थोड्याशा हिरव्या मिरच्या, आणि त्यानंतर आहे थोडा थोडीशी कोथिंबीर चिरून ठेवली आहे आणि पुदिना. तर ह्या सगळ्या वस्तू आपल्याला लागणार आहे. आता पहिले तर मी कुकर तापत ठेवलेला आहे. आता आपण ह्याच्यात ना तेल घालूया. मी अगदी कमी तेलातच जेवण बनवते, जास्त नाही. आणि ऑलरेडी मग त्या मटनमध्ये ना चरबी वगैरे असते ना, त्यामुळे भरपूर तेल सुटतं. तर जेमतेम आपला कांदा भाजला जाईल ना एवढंच तेल घालायचं आहे. मी अगदी ते मटण वॉश करत होती ना तेव्हा सुद्धा माझ्या हाताला असं तेलकट तेलकट लागत होतं, इतकं म्हणजे ऑइल आहे त्या मटनमध्ये, म्हणजे भरपूर चरबीचं प्रमाण जरा जास्त असणार, त्यामुळे भरपूर ऑइल लागत होते. त्यामुळे मी तेल अगदी कमी घालणार आहे याच्यामध्ये, खूप कमी तेलामध्ये कांदा फ्राय करून घेणार.
बघू शकता मी अगदी थोडंसं तेल घेतलेलं आहे, जेमतेम कांदा फ्राय होईल इतकं. तर माझ्या पाऊण किलो जे मटनसाठी ना, मटन खिम्यासाठी मी तीन मोठे मोठे कांदे घेतलेले आहेत आणि तीन मोठे टोमॅटो पण घेतलेले आहेत आणि चार पाच ओल्या हिरव्या मिरच्या. तर आता तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये मी हा गरम मसाला थोडासा घालणार आहे. तर हा गरम मसाला मी घालणार आहे. एक चक्री फूल घेतलं आहे, दोन वेलची आहेत, थोडेसे काळी मिरे, दालचिनी आणि दोन तीन लवंगा. तर हा ख खडा मसाला मी ह्याच्यात घालणार आहे तेलामध्ये. पहिले तर थोडंसं स्टर करायचं आणि आता ह्याच्यामध्ये आपण कांदा घालणार आहोत सगळा. तर हा कांदा ना आपल्याला चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, म्हणजे चांगलाच गोल्डन ब्राऊन करायचा आहे, चांगला भाजला गेला पाहिजे, थोडा पण कच्चा नाही राहिला पाहिजे, तर त्याची चव एकदम छान येते. तर ही अशी आठवडाभराची आलं लसूणची पेस्ट मी करून ठेवत असते, तर बरी पडते ना पटकन घालायला आपल्याला, प्रत्येक वेळी करत बसायला नको. आता दोन चमचे आलं लसूणची पेस्ट घातली आहे मी. आता ही आलं लसूणची पेस्ट सुद्धा आपण मस्तपैकी भाजून घेऊया, छान खमंग वास येतेपर्यंत. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर मी आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे ह्याच्यामध्ये. तर आता केलं ना, तर आता बघू शकता कांदा मस्त फ्राय झालेला आहे आणि तुम्ही बघत असाल तर तेल बघा अगदीच कमी आहे, खूप कमी तेलामध्ये केलेली आहे केलेला आहे कांदा फ्राय. पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल घालू शकता, असं काही नाही. मी कमी खाते म्हणून मग मी तुम्हाला असं सांगितलं, म्हणजे कमी ह्याच्यात पण तुम्ही करू शकता असं मी सांगते तुम्हाला. फक्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल वापरू शकता. तर तुम्ही बघतच असाल तेल तुम्हाला दिसतच नाहीये जास्त ह्याच्यात, पण कांदा अगदी छान मस्त भाजला गेलेला आहे. आता ह्या स्टेजला ना आपण ह्याच्यामध्ये खिमा घालूया. हा खिमा घातलाय, त्याला मस्तपैकी भा खिम्याला सुद्धा छान अगदी भाजून घेऊया. ह्याच्यामध्ये दोन तीन मिनिटासाठी चांगला फ्राय करून घेऊया ह्याच्यामध्ये. बंद कर. तर असा ओपन वरच म्हणजे झाकण न ठेवताच मी ती चार पाच मिनिटं त्याला चांगला खिम्याला भाजून घेतलेलं आहे. आणि पहा त्याचं टेक्स्चर हे असं झालेलं आहे, असा मोकळा मोकळा झालेला आहे आणि त्याचं स्वतःचंच अंगचं पाणी सुटतं मग ह्याला. आता चार पाच मिनिट चांगला भाजून झालेला आहे त्याला तेलावर. फास्ट गॅसवरच ठेवायचा आहे, गॅस स्लो नाही करायचा आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हळद घालून घेऊया, चवीनुसार मीठ घालूया.
ही एक चमचा भरून मी धणे पावडर घातलेली आहे आणि एक छोटा चमचा जिरं जिरं पावडर घातलेली आहे. एक नाही दोन चमचे घालूया आपण, छान मस्त स्वाद येतो त्याच्याने. आणि तर पुन्हा एकदा चांगला ढवळून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये आता आपण हा चिरलेला टोमॅटो आहे ना तो घालूया. ठीक आहे, मी तीन मिरच्या अशाच ठेवल्या आहेत गार्निशिंगसाठी आणि ह्या तीन चार मिरच्या मी त्याच्यामध्ये घालून घेतल्या आहेत आत्ताच. तो मिरचीचा एक फ्लेवर असतो ना तो खूप छान मस्त येतो याला. बाकी तर आपण याच्यात मसालाच घालणार आहोत, म्हणजे लाल तिखटच घालणार आहोत. तर आज आहे संडे, त्यामुळे सगळेच घरामध्ये आहेत, त्यामुळे छान वाटतंय, मस्त वाटतं अगदी. सगळे घरात असले का बरं वाटतं ना, म्हणजे माझ्या नशिबात हे फार कमी येतं, <laughs> सुट्टी फार कमी असते ना त्याच्यामुळे.
सुट्टी हे काय फक्त सॅटर्डे संडे.
हो, फक्त म्हणजे सेकंड सॅटर्डे आणि फोर्थ सॅटर्डे एवढीच सुट्टी असते आणि स संडेज असतात, तर तेव्हाच फक्त घरात एकत्र असतो आम्ही, नाहीतर मग सकाळी आठला जाणार ते डायरेक्ट रात्री नऊला, त्यामुळे मग भेट अशी नाहीच आमची. तर म्हटलं आज संडे, त्यामुळे आमचा स्पेशल असतो. तर कालच मी खिमा घेऊन आली होती आणि खिमा याला खूप आवडतो, तर मी त्याला आधी सांगितलं नव्हतं मी काय आणलंय ते, खिमा आणलाय म्हणून. आणि सकाळी उठल्यावर म्हटलं, आम्ही जरा लेटच उठलो आज, म्हटलं एकदम रिलॅक्स संडे, तर जास्त काही हे नाही, मस्त आरामच करायचा आज. आणि त्याला बाई तसंही आराम करायला मिळत नाही, एकच दिवस मिळतो आराम करायला, तर म्हटलं आरामातच आज एकदम मस्तपैकी आरामच करायचा, रिलॅक्स संडे होऊन जाऊ दे आपला. तर काल मग मी खिमा घेऊन आलेले, ह्याला सांगितलंच नाही. सकाळी उठल्यावर म्हटलं काय रे काय बनवायचं आज, तर म्हणतो सांग सांग मला पटापट सांग, मी जाऊन घेऊन येतो, आता उशीर झालाय. म्हटलं काही काळजी नको करू, मी कालच खिमा आणून ठेवलाय. खिमा म्हटल्यावर खुश. <laughs>
खिमा म्हणजे लहानपणीच्या आठवण येते सगळ्या आत्याच्या इकडे.
लहानपणीच्या आठवणी आहेत, खूप जास्त आवडतो खिमा. म्हणजे मटण खाण्यात जेवढा आनंद नाही येत ना तेवढा खिमामध्ये येतो. तर खिमा खूप आवडतो, म्हणजे माझ्या वडिलांना पण खूप आवडायचा खिमा, त्यांचा पण आवडीचा. पण मी म्हणजे कसं ल लग्नाच्या आधी सोळा वर्ष मी नॉनव्हेज खातच नव्हती. मी माझा मुलगा झाल्यानंतर मी खायला लागली लग्नानंतर, तर सोळा वर्ष मी खात नव्हती. त्याच्या आधी पण खायची, पण सोळा वर्ष मी अगदी सोडूनच दिलेलं, बिलकुल नॉनव्हेज नाही, फक्त अंड खायची, बाकी काही नाही. म्हणजे ॲनिमल लवर असल्यामुळे मी ते करत होती, पण मग काही कारणांमुळे मला खायला सुरुवात करावी लागली.
लग्नानंतर. तर आज मी फक्त खिमा बनवणार, म्हटलं गरम गरम खिमा बनवूया आणि भाकरी वगैरे म्हटलं विकतच आणूया मस्तपैकी. आणि म्हटलं पाव बिव आम्ही आता हल्ली खात नाही, स्किप करतो पाव, म्हणजे शक्य जितकं शक्य होईल तितकं पाव नाहीच खायचं, भाकरी वगैरेच खायची किंवा चपाती आणि भात. तर पाव नाहीच खात. तर ब डोंबिवलीत एक बरं आहे की माणूस उपाशी राहत नाही. डोंबिवलीत दिवसात म्हणजे वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस तुम्हाला सगळं काही मिळतं, म्हणजे जेवणाचं चपाती म्हणा, भाकरी म्हणा, पुरणपोळी म्हणा, मोदक म्हणा, लाडू म्हणा, जे हवं आहे ना, दिवाळीचा फराळ पण तुम्हाला तीनशे पासष्ट दिवस मिळतो इथे डोंबिवलीमध्ये.
रात. हो.
आणि अगदी घरापासून पाच पाच मिनिटाच्या अंतरावर सगळी पोळीभाजी केंद्र आहेत, त्यामुळे ते एक आम्हाला सुख आहे खाण्यापिण्याचं इथे डोंबिवलीमध्ये. म्हणजे खूपच एवढी सोय म्हणजे बाकी इतर ठिकाणी नाही आहे, मी बघितलं आहे इतर ठिकाणी हे सुख नाही आहे. तर आम्हाला म्हटलं पटकन भाकरी वगैरे विकतच आणू, तर आज भाकरी विकतच आणली आहे आणि खिमा आता बनवते, तर मस्त गरमागरम आता आम्ही जेवू. चला तर मग आता आपला खिमा कुठपर्यंत आलाय ते बघूया. तर आता खिमा मस्त खमंग असं ओपनमध्येच मी चांगला फ्राय करून घेतलेला आहे छानपैकी. आता ह्या स्टेजला आधी बघा टोमॅटो सुद्धा चांगला म्हणजे शिजलेला आहे. आता ह्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये ना मसाला घालून घेऊया. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट तिखट ह्याच्यामध्ये घाला. गॅस फास्टच ठेवायचा आहे म्हणजे मग, कारण का काय ना मटण ना शिजायला वेळ लागतो, चिकन पटकन शिजतं पण मटण नाही शिजत तेवढ्या लवकर. आता तुम्ही जितकं तिखट खाता त्याप्रमाणे त्याच्यात लाल तिखट घालून घ्या. थोडीशी काश्मीरी मिरची पावडर माझी संपली आहे, त्यामुळे मी काश्मीरी मिरची पावडर नाही घालणार आहे, पण याला आहे बऱ्यापैकी कलर आहे, याच्यामध्ये मिक्सच आहे काश्मीरी मिरची पावडर, त्यामुळे मला घालावी नाही लागणार आहे. आता हे चांगलं सगळं भाजून घेऊया, परतून घेऊया, म्हणजे मसाला पण आपला छान भाजला जाईल. मुलांचा आवाज येतो ना, इथे मुलं खेळतायत बाहेर, त्यामुळे भरपूर आवाज येतोय मुलांचा खेळण्याचा.
हम्म.
आता ना आपण ह्याच्यामध्ये हे चिरलेली कोथिंबीर आणि पुदिना थोडासा गार्निशिंगला ठेवून देऊया आणि अर्धा अर्धा घालून घेऊया. आणि गार्निशिंगसाठी थोडंसं ठेवलं आहे बघा, पुदिना आणि कोथिंबीर घालून घेतलंय. आणि आता आपण ह्याच्यामध्ये घालूया पाणी. तर पाणी गरम करूनच घालायचं आहे.
Seema, याच्यात मटार नाही टाकला तू?
अरे मटर पण हवेत तुला?
हा मग चांगलं आहे असं.
चालेल मग मटर पण घालते. आहेत आहेत मटर आहेत, फ्रोझन आहेत, तर आता वरून घातले तरी चालणार आहेत, कारण का फ्रोझन आहेत ना.
मग घाल. हो हो चालेल.
पटकन मटर घालते, मी सोलून ठेवलेले, तर बघ नशीब होते म्हणून.
तिची चव वेगळी असते परत.
तुला आवडतात ना.
हो हो.
पाणी गरम झालंय, केटल बंद करते.
आता हे मटार मी चांगले धुवून वगैरेच ठेवलेले, स्वच्छच आहेत. आता हे मटार घालून घेऊया. बघ एवढे बास तुला कसे आवडतात?
बस.
खूप जास्त पण नको ना, एवढे छान.
नको, जास्त नको, कमी.
ठीक आहे, चला. आता आता हर्षदच्या म्हणण्याप्रमाणे मटार घातले त्याच्यामध्ये, त्याला मटार घालून आवडतं होते मस्तपैकी. मटार पण घरामध्ये सोललेले, तर तेच घातले. फ्रोझन असल्यामुळे कसे वरून टाकले तरी काय प्रॉब्लेम होत नाही. आता आपण मस्त केटलमध्ये गरम पाणी झालेलं आहे, पाणी पण घालून घेऊया ह्याच्यामध्ये. तर तुम्हाला जितकं पातळ हवं आहे ना तेवढा पातळ करा, आणि जर घट्ट आवडत असेल तर मग घट्ट पण बनवू शकता. पण आम्हाला थोडासा पातळच हवा आहे, हो ना हर्षद? म्हणजे हर्षद त्याला पण जरा पातळसाच खिमा आवडतो.
हो हो.
म्हणजे मग काय ना भाकरीसोबत असं खायला म्हणजे अगदी सुकं सुकं नाही वाटत ना. आणि संध्याकाळी समजा राईस बनवला तर राईससोबत सुद्धा खाता येईल, म्हणून मग जरा पातळच केलं. कुकरचं म्हणजे तुम्हाला हवं तितकं पाणी घालून झाल्यावर कुकरचं झाकण लावून टाका. आता ह्याला दोन दोन ते तीन शिट्ट्या देणार आहे मी, कारण तो भरपूर वेळ भाजला पण आहे त्याला, चांगला पंधरा एक मिनटं मी भाजलेला आहे ओपनवरच. आणि शिवाय आमच्या इकडचं हे मटण ना आम्ही आणतो, मग आम्हाला माहिती आहे की ते पटकन शिजतं, जास्त वेळ लागत नाही. पण म्हणजे तुम्हाला तुम्ही जिथून घेता मटण तुम्हाला तो अंदाज असतो की किती शिट्ट्यांमध्ये तुमच्याकडे शिजतं वगैरे, तर त्याप्रमाणे तुम्ही शिट्ट्या द्या. काही काही लोक सात आठ अगदी शिट शिट्ट्या देतात, पण मला दोन ते तीन शिट्ट्यासुद्धा बास आहेत. तर मी अगदी दोन ते तीनच शिट्ट्या देणार आहे ह्याला, आणि त्याच्यामध्ये हा खिमा रेडी होणार आहे. आणि आमच्याकडे आलेत हे पाहुणे, हे बघा
झोपले.
झोपलेत मस्तपैकी, कधीपासून आलेत आमच्याकडे आणि झोपलेत. हे आमचे पाहुणे आहेत आज संडे, आज जेवायला आलेत आमच्याकडे. खरं तर मी बोलवते त्याला कधीपासून, पण तो येत नाहीये. गॅलरीत आहे, गॅलरीत कपाटावर बसलाय तो, त्याला कधीपासून बोलवते पण येत नाहीये. आता बघू, त्याचं त्याला काही जेवणात आणि इंटरेस्ट नसतो खाण्यापिण्यामध्ये, फक्त घरी ते मस्त घर सगळ्यांची घरं शोधायची असतात. ॲक्च्युली आमचा नाही आहे तो, आमच्या बिल्डिंगमध्ये एक आंटी आहेत ना त्यांचा आहे. तर तो असाच येत असतो, सगळ्यांच्या घरी जात असतो तो, म्हणजे असं आमच्याकडेच येतो असं नाही, सगळ्यांच्या घरी जात असतो. पण माझ्याकडे आला की जरा जास्त वेळ थांबतो आणि छान सगळं घर धुंडाळत असतो, अगदी या खिडकीतून त्या खिडकीतून, ह्या कपाटावर चढ, फ्रीजवर चढ, असं चालू असतं त्याचं. मस्त आराम बिराम करतो. आणि मग जायचं असलं ना का दाराजवळ जाऊन मग म्याव म्याव करणार, मग समजायचं की याला आता घरी जायचं आहे, मग दरवाजा उघडून दिला का तो निघून जातो. तर असे आज स्पेशल पाहुणे आलेले आहेत आमच्याकडे संडेसाठी. <laughs> बघूया जेवेल की नाही माहिती नाही ना.
हम्म, तो जेवत नाही, सकाळीच खाऊन येतो. मी आंटींना विचारलं तर त्या म्हणाल्या तो सकाळीच मच्छी वगैरे खातो. त्याच्यामध्ये पण त्याची आवडती मच्छी म्हणजे सौंदाळे, बांगडे, परत मांदेली, हे सगळं आवडतं त्याला, ते खातो आणि बस त्याचा दिवसभराचा कोटा होऊन जातो. आणि मग संध्याकाळी खाल्लं तर खाईल, नाही तर मग तसाच असा अगदी डेलिकेट एकदम खाणारा आहे तो. <laughs> आता झोप झालेली आहे आणि मन्या खाली आलाय जेवायला, मम्मम करायला. <laughs> मी त्याला उठवत होते, तो उठला नाही आणि आता इथे येऊन बसलाय बघा. पण जेवणात त्याला काहीच इंटरेस्ट नसतो, मस्त आराम करायचा असतो. इकडे आला का आरामात चाललाय त्याचा. चला आता मन्याला घरी जायचंय बघा, असं दाराजवळ बसतो. <laughs> आता सांगेल मला. काय आलं म्हणू, घरी जायचे आहे? हो, मम्मीकडे जाणार, मम्मीकडे जाणार. सांग मला. दरवाजा उघडायला आले, ले, ले, दरवाजा उघडायचा. ए बा. चला जायचं बाबूला, हो घरी जायचं, घरी जायचं, जा, चला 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 चला. का दरवाजा उघडला का पटकन निघून जाणार तो. Bye bye. आता परत कधी येशील, कधी येशील, कधी येशील सांग पहिले, कधी येशील सांग. <laughs> लवकर ये. Bye bye. तो बघणार काय कुत्रा वगैरे तर नाही ना बाहेर, पण मग जाईल. येईल. तर झालाय कुकर आपला, प्रेशर गेलेलं आहे, खोलून बघूया. वा मस्त. तुम्ही इथे मार ना कॅमेरा. छान झालेलं आहे अगदी मस्तपैकी. बघा मी बोलले होते ना असं मस्त तेल सुटतं त्याला, अंगचंच तेल सुटतं, तर त्याप्रमाणेच तेल सुटलेलं आहे. तसं ते उकळत्या बॉइलिंग पोझिशनमध्ये असतानाच ना, आता मी ह्याच्यामध्ये एक चमचा गरम मसाला घालणार आहे. तर गरम मसाला असा वरूनच घालायचा, म्हणजे त्याचा खूप छान फ्लेवर म्हणजे तसाच राहतो. आणि आता आपण मस्तपैकी ढवळून घेऊया. आता मी ह्याला छानपैकी एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहे आणि मग आम्ही जेवायला बसू. तर गार्निशिंगसाठी ठेवणार आहे त्याच्यावर, आणि थोडी कोथिंबीर आणि जरासा पुदिना.
तर हा असा आपला खिमा तयार आहे. तर जेवायला बसूया.
चला.
तर आता मी थोडा टेस्ट करून बघते. आता आम्ही जेवायलाच बसतो म्हणजे, पण पहिले टेस्ट करून बघते कसा लागतोय ते. छानच झाला असेल, खूप मनापासून केलेलं आहे. गरम आहे. हम्म,
मस्त झालंय.
मस्त.
वा, चला, भूक लागली.
भूक लागली. <laughs> हे तर एक घास तुला पण भरवते, तू पण बघ कसा झालाय. गरम नाही ना?
वा, मस्त.
कसा झालाय? छान. <laughs> चला मग आता जेवायला बसतो, कारण का परत आम्हाला संध्याकाळी जरा बाहेर जायचंय. ते तुम्हाला सांगेनच कुठे जायचंय ते. चला तर मग आता जेवून घेतो. हॅलो मैत्रिणींनो, तर आता मी जस्ट व्हिडिओ एडिट करत होते, तर माझ्या लक्षात आलं की हा व्हिडिओ खूप जास्त मोठा होतो आहे. तर त्यामुळे मी हा माझा हा जो व्हिडिओ आहे ना आजचा, तो दोन पार्टमध्ये बनवणार आहे. तर आजचा पार्ट मी हा इथेच संपवते आणि त्याचा ह्याचा सेकंड पार्ट म्हणजे आम्ही जिथे जाणार आहोत ना, तर ते मी तुम्हाला नंतर उद्याच्या पार्टमध्ये टाकेन. उद्या लगेचच मी तो व्हिडिओ तो अपलोड करीन. तर असं दोन पार्टमध्ये माझा हा व्हिडिओ तुम्हाला दिसेल. म्हणजे माझं रविवारचं जे रुटीन मी तुम्हाला दाखवलं आहे ते तुम्हाला आता दोन पार्टमध्ये दिसेल. तर माझा हा व्हिडिओ मी इथेच संपवते. भेटूया माझ्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि लाय आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया माझ्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.